ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्ही ठाकरे सेनेसोबत नाही, उदय सामंत. कणकवली पालिका निवडणुकीसाठी शहर विकास आघाडीत आम्ही ठाकरे सेनेसोबत नाही, गैरसमज पसरवू नये. भाजप, शिवसेना व इतर पक्ष पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देऊन एकत्र येत शहर विकास आघाडी झाली आहे. नागरिकांच्या आग्रहामुळे ही आघाडी निर्माण झाली असल्याचे मंत्री उदय सामंत यांनी सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
आहे, तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. एकीकडे साहेब विश्रांती, अं, साहेबांच्या प्रकृतीमुळे साहेब विश्रांती साहेबांच्या प्रकृतीमुळे आज साहेब मुंबईत आहेत, परंतु तुम्ही एकटे खिंड लढवतायत, काय वाटतं?
अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे बी जे पी आणि आर पी I युतीचे उमेदवार अ, सर्वजण जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहेत प्रचार करतायत आणि जनतेचा जो आशीर्वाद साहेबांच्या पाठीमागे वेळोवेळी लाभलेला आहे आणि ह्या वेळेससुद्धा जे आहे साहेबांनी केलेलं काम या जोरावरच जे आहे ही निवडणूक आम्ही लढत आहोत. अ, साहेब जरी आजारी असले तरी अ, येवल्याचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत, बनकर अण्णा आहे.